Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रंगारीचा स्प्रे दिलेला आहे. आपण बघू शकता इथं रंगारीचा असा आलेला कलर शायनिंग.
तिसऱ्या वर्षाची बाग आहे, तर आपल्या झाडाला कमीत कमी 32 ते 35 किलो माल निघतो आणि मालाची क्वालिटी तशीच आहे. आम्ही सगळे रामाग्रोचे औषधं वापरलेले आहेत.
काय
निमकरणचा रिझल्ट म्हणजे आम्हाला तेले ही बागत नाहीच कसलाच. माल एकदम ओके, नंबर 1चा माल आहे आपला. हे रंगारी एक मारली आम्ही, 2 वेळा रंगारी मारली,
तर या रंगारीचा दोन वेळा.
कसं वाटले रंगारी?
एक नंबरची रंगारी वाटली. 500 झाड आहे ते, 15 टन माल निघल.
हां,
आता 2 महिन्यात आम्ही बागत धरणार, कारण का आमच्या बागाला स्टोरेज त्या रामाग्रोमुळे.
बर.
ज्या वेळेस सेटिंग झाली का बाग, त्यावेळेसपासून आम्ही निमकरंज वापरतो.
हां
बघा तेल्या कुठं दिसतोय का तुम्ही, कुठलाही माणूस असू द्या, तेल्या नाही, कुजव्या नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
एक बी कुजव्या नाही, तेल्या नाही, काय नाही. कुजव्या तर भागात नाहीच बघा.
बांधवांनो, मी Rama Agrotech सम्यक एंटरप्राइजेसच्या माध्यमातून आपण आज आलेलो आहोत होळे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. तर या बागेला आपण संपूर्ण रामा ॲग्रोटेकच्या जैविक उत्पादनाचा आपण इथे वापर केलेला आहे. तर आज या बागेचं हार्वेस्टिंग सुरू आहे. तर आपण बघूया हार्वेस्टिंगचा आपल्याला कसा रिझल्ट आहे आणि किती आपल्याला टनेज आपल्याला उत्पन्न मिळालेलं आहे. तर त्या शेतकऱ्याकडनंच आपण जाणून घेऊया.
हां,
नमस्कार. तर या बागेसाठी आपण संपूर्ण रामा ॲग्रोटेकचा शेड्यूलप्रमाणे सुरुवातीला आपण बायोसमृद्धी रूट मॅजिक, त्यानंतर सुरुवातीपासून निमकरंज या प्रोडक्टचा आपण याला कंटिन्यू फवारण्या दिलेल्या आहेत. तसेच आपण साईजच्या वेळेस तर आपण बायोसृष्टी सायझर 999 रूट मॅजिक याचा आपण ड्रिपमधून वापर केलेला आहे आणि वरून आपण रंगारीचा स्प्रे दिलेला आहे.
वापर.
आपण बघू शकता इथं रंगारीचा असा आलेला कलर शायनिंग इथं बघू शकता आपण, असा जबरदस्त हा रिझल्ट आलेला आहे.
चला चला, जाणून घेऊ.
तर चला आपण त्या शेतकऱ्यांकडनं जाणून घेऊया की त्यांनी त्यांचा अनुभव ते तुम्हाला सांगतील शेतकरी बांधव.
नमस्कार, रामा ॲग्रोटेकचे सम्यक एंटरप्राइजेसच्या माध्यमातून आज आपण मुक्काम पोस्ट होळे येथे आमचे शेतकरी बांधव आहेत. तर शेतकरी हे तर कुटुंब ज्या पद्धतीने त्यांनी कष्टाने इथं हा प्लॉट जो सक्सेस केला आहे आणि त्यांना साथ खंबीर साथ ही रामा ॲग्रोटेकच्या जैविक उत्पन्नाची मिळालेली आहे. तर आपण शेतकऱ्यांची ओळख करून घ्या. नमस्कार.
नमस्कार.
तर तुमच्या कुटुंबाची किंवा तुमची ओळख करून द्या शेतकरी बांधवांना.
दत्तात्रय त्रिंबक चोपडे,
हां.
गाव?
गाव होळे.
बर.
ते ते
त्यांचे चिरंजीव पण आहेत, तर तुमची पण ओळख करून द्या आम्हाला.
तुमचं
गणेश दत्तात्रय चोपडे, राहणार होळे.
आणि त्यांच्या सौभाग्यवती तुमचं पण ओळख करून द्या.
विद्या गणेश चोपडे.
हां.
तर रामा ॲग्रोटेकची तुम्ही <clears throat> म्हणजे ह्या बागेला आपण आज बघतोय, तर किती लोडिंग आहे तुम्ही बोलू शकता दाखवून?
लोडिंग आपल्या बागाला तिसऱ्या वर्षाची बाग आहे.
तिसऱ्या वर्षाची बाग आहे,
तिसऱ्या वर्षाची बाग आहे. तर आपल्या झाडाला कमीत कमी 32 ते 35 किलो माल निघतो.
32 ते 35 किलो माल.
35 किलो. आणि मालाची क्वालिटी तशीच आहे. आम्ही सगळे रामाग्रोचे औषधं वापरलेले आहेत. बायोसृष्टी निमकरजवर आम्ही जास्त भर दिलेला आहे. हो,
निमकरणचा काय तुम्ही रिझल्ट काय सांगू?
निमकरणचा रिझल्ट म्हणजे आम्हाला तेलेही बागत नाहीच, कसलाच कसलाच तेले नाही बागत.
म्हणजे
कुणी येऊन बघू द्या, कुणी काय करून म्हणू द्या, आता हार्वेस्टिंग चालू आहे, कसलाही तेल्या नाही. बायोसृष्टी आहे आणि पुन्हा निमकरज आहे, सायझर 999 आहे.
सायझर 999 रूट मॅजिकचा महत्वाचा आपण इथं वापर केलेला आहे.
हो, सगळं ओके आहे.
तर
माल एकदम ओके, नंबर 1चा माल आहे आपला.
रिझल्ट आपण बघू शकतो प्रत्यक्षात इथं.
तेव्हा ही रिझल्ट आहे. बाग आहे, बागेचं हे
त्यानंतर आपण ह्या शेवटच्या हार्वेस्टिंगच्या एक 15 ते 20 दिवस अगोदर रंगारीचा स्प्रे घेतला होता. तर या
हे रंगारी एक मारली आम्ही, 2 वेळा रंगारी मारली.
रंगारीचा 2 वेळा
कसं वाटले रंगारी?
एक नंबरची रंगारी वाटते ती.
होय. कलर कसा येतो रंगारीमुळे?
कलरला एक लाल भडक कलर येतो नुसता. बघा ही क्वालिटी कशी आहे बघा ही.
रंगारी कसं आहे म्हणजे स्वस्त आहे का महाग आहे औषध?
एकदम स्वस्त आहे.
होय ना?
हा, एकदम स्वस्त आहे,
इतर
रिझल्ट भरपूर आहे.
बाकीच्या पेक्षा स्वस्त आहे.
होय.
हो,
रिझल्ट भरपूर आहे.
रिझल्ट भरपूर आहे. तुम्हाला कुठल्या कुठल्या म्हणजे प्रोडक्टचा अनुभव आला, काय काय कसं कसं वाटलं?
आपल्याला निमकरज आपण भरपूर वापरलंय, बायोसृष्टी आपण फुगायसाठी सोडलंय, चिकटपट्टी लावून आपण त्याचं हे ट्रीटमेंट घेतलंय पूर्ण.
होय. होय. हो.
रासायनिक खते आम्ही काय
टेप लावून तुम्हाला किती
हां,
टाकले नाही तुम्हाला.
दिवसात रिझल्ट जाणवला बायोसृष्टी?
एक 8 ते 15 दिवसात आपल्याला पूर्ण क्लिअर रिझल्ट राहतो.
15 दिवसात,
होय. चिकटपट्टी लावल्यानंतर किती दिवसात फुगलं?
एक 8 दिवसात, 8 ते 10 दिवसात फुगलो.
एक 10 दिवसात
होय.
या रिझल्टवरती तुम्ही समाधानी आहेत?
हो, भरपूर
झाड आहेत.
तर अंदाजे आपण माल किती निघेल?
माल.
माल आमचा अंदाज आहे बघा, 500 झाड आहे ते, 15 टन माल निघल.
हां. हां.
हा, 15 टन माल कट्टा निघाला पाहिजे.
होय.
निघाला.
हां, थोडं.
चालू आहे आता हार्वेस्टिंग.
हा, ते काय शर बसून जाईल आता.
होय. तुम्हाला रामायण म्हणजे औषधाबद्दल माहिती आहे काय? रामा ॲग्रोटेकची कुठली कुठली औषध चांगली आहेत म्हणजे?
बायोसृष्टी, बायोसमृद्धी, रंगारी, रूटमॅक.
रूट मॅजिक कसे आहेत म्हणजे उत्पादन हे?
हम्म. चांगले.
होय. तुम्ही स्वतः काय फवारण्या वगैरे केल्यात का तर आमच्या निमकरंजच्या वगैरे काय म्हणजे की करून?
फवारणी केली ते की बघा.
होय ना. कसं वाटलं काय रिझल्ट वगैरे?
चांगले ते रिझल्ट.
होय. म्हणजे रासायनिक आणि जैविक दोन्ही पण आता काय विषारी म्हणजे ह्या.
रासायनिक टाकलंच नाही काय.
होय.
रासायनिक नाही टाकलं, जैविक.
होय. म्हणजे बाग बघून कसं वाटतंय आता तुम्हाला हे सगळं?
छान आहे बाग,
होय ना.
बागाला स्टोरेज भरपूर आहे,
उत्तम आहे बाग आमची.
होय ना.
स्टोरेज भरपूर आहे बागाला.
समाधान वाटतं का बागेत आलं?
समाधान वाटतंय.
होय ना. म्हणजे तुम्ही जे कष्ट केलं त्याला फळ भेटलंय का?
फळ भेटलंय नक्की.
नक्की? ओके. तुम्हाला काय वाटतं बाबा, कसं वाटतंय म्हणजे?
बागाला 35-30 किलो माल असून सुद्धा बागाला स्टोरेज भरपूर आहे.
होय ना.
हा, बघा बागाला कसं आहे फास्ट.
झाडं कशी वाटतात? होय. कॅनॉपी वगैरे?
हो, बागत धरा म्हणते ती लोक.
कॅनोपी एक जबरदस्त आहे बाग, फास्ट पान फास्ट आहे.
होय.
काय म्हणते ती, बागत धरा का तुम्ही चटकी. अरे मी म्हणलं कशी धरा,
असे बाग अशी टॉप मध्ये आहे इतके बाग.
हा, हा, हा.
त्याची मेहनत पाहिजे, टायमिंग पाहिजे, रेस्ट दिला पाहिजे 2 महिने तरी.
मेहनत पाहिजे, थोडा रेस्ट बी दिला पाहिजे
हां. इतर शेतकरी आपला डाळिंब उत्पादकवाला, त्याला तुम्ही काय सांगचाल बाबा, कसं काय?
आम्ही म्हणणार आता 2 महिन्यात आम्ही बागत धरणार, कारण का आमच्या बागाला स्टोरेज त्या रामाग्रोमुळे भरपूर स्टोरेज आहे.
स्टोरेज भरपूर आहे.
तुम्ही बाग बघा, हे जे दिसतंय तुम्हाला व्हिडिओमध्ये की बाग इतकं स्टोरेज आहे की बोलायचं कामच नाही.
हां.
ह्याचं स्टोरेजचं विषयच नाही, मालच चांगला आहे तसा.
होय.
माल आतून भरपूर माल आहे टचून.
होय.
आणि निमकरच आमचा मात्र वापरले आहे, भरपूर वापर आहे निमकरज,
होय.
सुरुवातीपासून नेमकं.
सुरुवातीपासून निमकरज.
इथं ही बर.
ते ज्या वेळेस सेटिंग झाली का बाग त्यावेळेसपासून आम्ही निमकरज वापरतो.
हां.
बघा तेल्या कुठं दिसतोय का तुम्ही, कुठलाही माणूस असू द्या, तेल्या नाही, कुजव्या नाही, काय नाही, काय
एक बी खोजव्या नाही, तेल्या नाही, काय नाही. खोजव्या तर बागात नाहीच
डाग
नाही, काय नाही.
बघायला.
नाही, काय नाही.
होय.
त्याच्यामुळं बाग पूर्ण सगळी घेतली. जागेला खाली होणार आहे आज.
हां.
अहो 15 टन 500 झाडाला म्हणजे कसला लोड आला ही.
जागेला बाग खाली होणार आहे आज.
झाड ट्रेसवर जायचा वखत आला.
एक
आणि तरी बी आणि 2 महिन्यात आम्ही म्हणतो की ह्याला आता हे जी काय आपल्याला आता जैविक औषध लागते ती का ते आम्ही वापरणारच आहे.
ते आता एक वापरणार आहे आपण चालू.
आणि जैविक औषधं टाकून आता शेखन खत माती टाकून बाग 2 महिन्यात बघा आता जून चालू आहे, जुलै ऑगस्टमध्ये बाग धरणार.
हां. होय. जैविकमध्ये कुठले औषधं?
जैविकमध्ये बायोसृष्टी आहे, पुन्हा तुमचं जी काय जैविक जी खतं आहे ती
समृद्धी
रामा ॲग्रोटेकची.
रामा ॲग्रोटेकची ती आम्ही वापरणारच आहे खत.
वापराय
होय.
हा विषयच नाही, तीच खतावर बाग आणणार.
बरं.
आणि एकरी तुम्हाला सांगतो आम्ही कमीत कमी 10 टेलर खत टाकणार आहे 500 झाडाला.
हां, ओके. इतर जे आता शेतकरी म्हणतात की बाबा डाळिंब घ्यायचं म्हणलं की अशी भीती वाटते त्यांना किंवा.
हे काय भीची कारणच नाही राव. अशा पावसात असं एक तर आमचं काळं रान क्षेत्र आहे, तुम्ही बघताय एकदम काळं रान क्षेत्र आहे, तरी बाग आणली म्हणजे काय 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 क्वालिटीची असेल.
होय. म्हणजे आता तुम्ही ही जी बाग आणली ह्याचं म्हणजे श्रेय कोणाला? तुमचं तर कष्ट आहेच.
कष्ट आहे, श्रेय रामा ॲग्रोटेकवाल्याचं श्रेष्ठ आहे मला, श्रेय त्यांचं श्रेय आहे, आमचं नाही.
कष्ट. होय, तुमचं कष्ट तर आहेच आहे. हां.
आम्ही काय काय बी कुणी बी आणलं की रसायन फवारणारच आहे कुणी सांगितलं की.
हां. हां.
पण आमचा विश्वास कसा बसला की
एक ते एक जागेवर राहिलो आम्ही.
हां.
रामा ॲग्रोटेकची औषधं चांगली आहे ती.
म्हणजे.
होय.
आणि शेतकरी बांधवांनो, मी असं एक सांगू शकतो की गेल्या वर्षीपासून ह्या प्लॉटला आपण रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादनाचा वापर करत आहेत. आणि ह्या शेतकऱ्यांकडनंच मला असं म्हटले की ते साहेब आमची बी एक शूटिंग घ्या, या आग्रह असतो म्हणजे आम्ही या Rama Agrotech परिवाराकडनं या प्लॉटला आणि या कुटुंबाला आपण आज इथं भेट
हम्म, हम्म.
भेट दिली.
देण्यासाठी आलेलो आहोत.
हो. तर आता तुम्ही कसं म्हणलं की तुम्ही Rama Agrotech कंपनीबरोबर एकनिष्ठ राहिला, म्हणजे दुसरं कोणाचं काय ऐकलं नाही.
नाही नाही,
नाही, दुसरं कोणाचं ऐकलं नाही. आणि आमच्याकडे एक मास्तर सुद्धा
होय.
मास्तर नाही आमच्यापाशी.
नाही भाऊ कुठं.
होय ना?
नाही, अजिबात नाही मास्तर.
पहिली मेन गोष्ट आम्हाला मास्तर नाही.
कशाला मास्तर? मास्तर एवढी वही लावून लिहून देतोय, त्याच्यात मांडा तुम्ही ते बघा, एवढी वही लिहून देतोय ती.
होय ना?
नाही नाही, त्याची वही चालत नाही आम्हाला.
तुम्ही स्वतः डायरेक्ट वजन करा, 35 किलो झाड भरलं पाहिजे, 30-35 किलो,
होय.
बघा तुम्ही आता 2 मिनिटं थांबा, एक झाड उतरतो ही आणि काट्यावर न्यायचं.
35 किलो झाड डायरेक्ट शूटिंग करून काढू,
हां.
32 ते 35 किलो झाड उतरलं पाहिजे.
आता चालू केलंय आम्ही काटा.
हां.
शूटिंग करून काढू आपण 32 ते 35.
हां.
चालू ला दोघांनी जाऊन काटा करून बघितलं.
होय का? तुमचा कसा अनुभव आहे बाबा काय? म्हणजे आता महिला म्हणजे शेतीमध्ये कमी दिसतात आपल्याला, त्यांनी शेतीमध्ये उतरलं
आमचा अनुभव लय चांगला आहे.
नाही नाही नाही, महिलावर शेती आहे,
पाहिजे.
आवर्जून शेती करावी महिलांनी डाळिंबीची.
होय ना? असं कसं वाटतं म्हणजे शेती वगैरे करताना?
आनंद आहे.
आनंद आहे ना?
एकदम फ्रेश वाटतंय.
होय. तुम्ही म्हणला की बाबा एकनिष्ठ राहिलं पाहिजे. आता बरेच लोक औषधं रासायनिकवाले ह्याच्यावेळी येतात, तुम्हाला सांगतात, तर तुम्ही त्यांचं काय म्हणजे कसं येणारे भरपूर लोक सांगत होते तुम्हाला, ऐकलं का तुम्ही त्यांचं?
नाही नाही, आम्ही मास्तरचा ऐक नाही,
नाही नाही, कोणाचंच ऐकलं नाही, आम्हाला मास्तरच नाही हो.
होय.
आम्ही कोणाचा ऐक नाही, काय नाही काय.
होय. बरं.
तर प्रत्यक्षात आपण ह्या झाडाचं <clears throat> म्हणजे हार्वेस्टिंग तर चालूच आहे, तर प्रत्यक्षात आपण पूर्ण झाड हे एका कॅरेटमध्ये आपण उतरून प्रत्यक्षात आपण त्याचं वजन करून बघूया.
वजन करू.
म्हणजे Rama Agrotech म्हणतं की शेती तुमची खात्री आमची, तर ते खरंच आपण इथं प्रत्यक्षात आपण बघणार आहोत. प्लॉटचं आज हार्वेस्टिंग आहे, तर हार्वेस्टिंग करताना आपण कॅरेट किती भरले हे आपण प्रत्यक्षात बघूया.
साईज बघा ते,
साईज
तुम्ही पण दाखवा साईज.
या पद्धतीने साईज मिळालेली आहे. वजन आपण बघूया.
वजन किती?
किती? 11 किलो. छोट.
आपले झाडं किती? 500. तर 500 झाडामध्ये किती कॅरेट, किती टनेज माल निघेल? 13 टन, 13 ते 15 टन.
एका झाडाला किती निघते?
एका झाडाला 32 ते 33 किलो माल एका झाडाला निघतो. ही फक्त या Rama Agrotechच्या जैविक उत्पन्नाची कमाल आहे.
सगळं.
बायोसृष्टी निमकरंज रंगारी सायडर 999. तर तुम्ही कंपनीला पूर्ण माहिती दिली त्याबद्दल मी कंपनीतर्फे तुमचं अभिनंदन करतो किंवा आभार मानतो.
धन्यवाद.
ही कमीत कमी 450-500 ग्राम आहे ते.
किती?
450-500.
450-500. ओके. कसं आहे मटेरियल?
एकदम चांगलं मटेरियल, एकदम जोरात मटेरियल आहे.
जोरात
कंपनीचं औषध वापरल्यामुळं चांगला रिझल्ट आहे कंपनीचा.
चांगला रिझल्ट आला.
सगळ्या शेतकऱ्यांनी वापरावा, रिझल्ट शेतकऱ्यालाही चांगला भेटेल.